आहे काय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भजन सम्राट, हे आपण ज्याला म्हणतो ना की स्वर्गामध्ये कसे गंधर्व असतात तसे आपल्याला ह्या महाराष्ट्रामध्ये या भूमीमध्ये लाभलेले हे सगळे गंधर्व मंडळी आहेत, ज्यामध्ये सर्वप्रथम सर्वप्रथम महाज्ञानी आणि संगीताचा गाढा अभ्यासक माझे गुरुजी पंडित शंकररावजी वैरागकर सर. तदनंतर येतात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भजन सम्राट खंडाळकर गुरुजी. तदनंतर येतात आमचे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भजन सम्राट पंडित बाळासाहेब वाईकर गुरुजी. म्हणजे हे काय मी काय क्रम नाही लावते बरं का, ते ज्याच्या ज्याच्या जागेवर ते सगळे पंडितजीच आहेत. मी एक सांगतोय फक्त सम तुम्हाला. त्याच्यानंतर आमचे जगन्नाथ काका वाडेकर असतील जे पंढरपूरचेच आहेत. त्यानंतर आमचे कल्याण गुरुजी असतील जे आळंदीमध्ये राहतात. तुकाराम बुवा गोसावी असतील, आमचे बंडूभाऊ होते गोळेगावकर. काय ही अशी सोन्यासारखी माणसं. आता तिकडे मुंबईकडे मारुती बाबा बागडे होते, असे खाशाबुवा, हे सगळे इतके भयानक लोक होते. यांनी भजनाची परंपरा टिकून ठेवली आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की ती परंपरा आमच्यापर्यंत येऊन पोहोचली. आणि खरंच, आणि इथून पुढे अशी अपेक्षा आहे, पांडुरंगाजवळ एवढीच चरणी प्रार्थना करतो की इथून पुढची जी पिढी आहे यांना सुद्धा भजन कळावं आणि अनेक पिढ्या कलिग संप संपेपर्यंत हे भजन टिकून राहावं. अशा नवीन नवीन पिढ्यांनी हे भजन घेतलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आज पंढरपुरात बसून करतो. हा हा वायकर सर पहिल्यांदा. आता काय, आता मी आवाज काढण्याचं बंद केलेलं आहे, कारण माझे गुरुजी मला ओरडतात, कारण नको रे आवाज काढा जो म्हटले कोणाचे, तू तुझं तुझंच कर म्हटले. असू द्या, काय अडचण नाही, पण तुमची इच्छा असते म्हणून आता ते वायकर सर. हा, हे काय, ही पांडुरंगाची कृपा आहे बरं का, लक्षात ठेवा. हे काय मी शिकलेलो नाही कुठं, तुम्हाला आज खरं सांगतो. पंढरपुरात बसून एक दिवस सहजच मी असं बसून माझ्याच वडिलांना ऐकत होतो. म्हटलं बाबा मी एक वायकर सरांचा आवाज काढून बघतो, तुम्ही जर म्हटले ओके तर हे ओके असणार, कारण श्रोत्याला विचारायचं तुम्हाला काय वाटतंय, तू नको सांगू तुला काय वाटतंय. श्रोते जर म्हटले वा छान वाटतंय, तसंच वाटतंय, तर ते बरोबर असतं. आलं का लक्षात? मग आमचे बाबा म्हटले अरे थोडं चांगलं वाटतंय, अजून प्रयत्न कर. मग मी अजून त्याच्यात थोडा चांगला प्रयत्न केला.
लावण्याचा गाभा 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 त्रैलोक्याची शोभा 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 शोभा. यशोदा नंद का नंदन है, मेरे नैनों का तारा है, नहीं कुछ काम दुनिया से, मेरा श्री कृष्ण प्यारा है, मेरा श्री कृष्ण प्यारा है, मेरा श्री कृष्ण.
यशोदा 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 नंद का नंदन है, मेरे नैनों का तारा है, नहीं कुछ काम दुनिया से, मेरा श्री कृष्ण प्यारा है, प्यारा है, प्यारा है, प्यारा है, प्यारा। आशा मोह माया कागरुसलासी कृपाळू बहरी कृपाळू कागरुसलासी रुसलासी रुसलासी कागरुसलासी रुसलासी। वा छान छान वाजवतो, छान वाजवतो, हा छान, एकदम छान। कागरुसलासी रुसलासी हा सुलासी रुसलासी हा हा कागरुसलासी कृपाळू बहरी कृपाळू बहरी कागरुसलासी कृपाळू बहरी कृपाळू बहरी।
आता कोठे दावे मन, आता कोठे दावे मन, आता कोठे दावे,
आता कोठे जावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन.
आता कोठे दावे मन, आता कोठे दावे मन. ए बस. तुमचे चरण दिलिया, तुमचे चरण दिलिया, भाग केला सीन केला, भाग केला सीन केला, भाग केला सीन केला, केला सीन केला, केला सीन.
केला सीन केला बाग केला सीन केला बाग केला.